की तुम्हाला जे तुमची आता जिल्हा न्यायालयाची एक्झाम होणार आहे त्या अंतर्गत तुम्हाला प्रश्न कसे येतील, त्याचबरोबर तुम्हाला अभ्यास कसा करायचा असतो, या बाबी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेअर करण्याचा एकच अर्थ आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. अभ्यास करण्याची काय प्रोसेस असते. आज जी लिपिकची एक्झाम झाली, न्यायालय लिपिकची, या न्यायालय लिपिकमध्ये नेमकं काय झालं, कोणते प्रश्न विचारले, त्यासाठी पॅटर्न कसा होता, पॅटर्नला जे टी सी एस कंपनी होती किंवा I B P S company होती, ज्या कंपनीने एक्झाम घेतलाय त्या कंपनीने पॅटर्न फॉलो केला का, हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. मग उद्याची जी आता येणारे जे तुमची शिपाई भरती आहे, शिपाई भरतीमध्ये ज्या प्रकारे न्यायालय लिपिक भरतीमध्ये जे प्रश्न विचारले गेलेत तेच प्रश्न तुम्हाला येणार का, त्या पॅटर्ननुसार तुम्हाला प्रश्न येणार का, त्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता या प्रश्नांचा उल्लेख असणार का, या सर्व बाबींचा आढावा आजच्या आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वात अगोदर विद्यार्थ्यांची संख्या वाढवायची आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर सर्वात अगोदर तुमचे जे प्रश्न आहेत ते कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून आपण त्या प्रश्नांचा डिटेल अभ्यास करूया. सर्वात महत्त्वपूर्ण आहे की ज्यावेळेस तुम्ही जे शिपाई भरतींची तयारी करता त्यावेळेस पुस्तक कोणतं रेफर करता. माझ्याजवळ एक पुस्तक मी फक्त ॲज अ स्टडीसाठी तुमच्यासाठी एक पुस्तक दाखवत आहे, तो जिल्हा न्यायालयाचा आहे आणि या पुस्तकामध्ये भारतीय न्यायव्यवस्थेवर विशेष प्रकरणे या ठिकाणी सांगितलेले आहे. सर्व घटकांची जी आहेत साध्या आणि सोप्या भाषेत या ठिकाणी उत्तर सांगितलेले आहे. आता दुसरा प्रश्न येतो की जिल्हा न्यायालयामध्ये जी एक्झाम आहे तुमची शिपाई असेल किंवा लिपिक पदाची असेल, आता जो आजचा जो पॅटर्न आहे तो येणाऱ्या चार ते पाच दिवस जी कंपनी आहे ती फॉलो करत असते. म्हणून जर तुमची एक्झाम उद्या असेल तर काय करायचं आहे, ज्या प्रकारे आज जे पेपर विचारले गेलेत त्याच प्रकारे या ठिकाणी पेपर कलेक्ट करायचे. महत्त्वपूर्ण आहे की ज्यावेळेस तुम्ही एक्झामला जाता त्यावेळेस सर्वात अगोदर पॅटर्न जे असतो तोच फॉलो करायचा आहे. जसं की आता लिपिकसाठी जवळपास चाळीस मार्कांचा हा पेपर असणार आहे आणि ज्यावेळेस तुम्ही चाळीस मार्कांचा पेपर देता त्यामध्ये सर्वात अगोदर सिलेबसमध्ये जिल्हा न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण अपडेट दिलेलं आहे. त्यामध्ये पॅटर्न कसा असेल आपण बघितलं की आठ मार्क हे इंग्रजीसाठी असेल, आठ मार्क हे जे आहे तुमचं मराठी व्याकरणासाठी, हे सोळा मार्क प्रत्येक प्रश्न हे दोन मार्कांसाठी असणार आहे. एक प्र एक प्रश्न एका मार्कांसाठी असणार आहे, म्हणजे तुमचा जो प्रश्न आहे तो सोळा प्रश्न असतील आणि सोळा मार्कांसाठी असतील. उर्वरित जे बा चोवीस प्रश्न आहेत ते इतिहास, भूगोल, नाज नागरीशास्त्र आणि न्यायालयीन पद्धत यावर तुम्हाला जे प्रश्न आहेत विचारले जाणार आहे. लिपिकसाठी सुद्धा लिपिकसाठी फक्त चाळीस मार्कांची लेखी परीक्षा आहे आणि शिपाईंसाठी फक्त तीस मार्कांची लेखी परीक्षा आहे. जर तुम्ही शिपाईंसाठी भरलेला असाल फॉर्म तर त्याचा पॅटर्न आहे मराठी फक्त पाच मार्कांसाठी, इंग्रजी पाच मार्कांसाठी, हे दहा मार्क झाले आणि उर्वरित जे वीस मार्क आहेत ते आहेत तुमचे इतिहास, भूगोल, नागरीशास्त्र, पंचायत राज. त्याचबरोबर बघितलं की तुमचं जास्त करून जे प्रश्न येतील ते तुम्हाला तुमच्या लोकसंख्या जी दोन हजार एकवीस एक एक अकराची जी जो जनगणना झालेली होती ना त्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातील. हा व्हिडिओ शेअर करा. आजचा आपण सिलेबस डिस्कशन करणार आहोत, तर मी तुम्हाला काही पॅटर्न सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करेल. आज जे एक्झाम झाली ना, आता तुम्ही जे फॉर्म भरलेले आहेत, तुम्ही कशाचा फॉर्म भरलेला आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्याविषयी आपण डिस्कस करू. जास्त करून जिल्हा न्यायालयाचे फॉर्म जास्त आलेत, जवळपास दोन लाख फॉर्म आलेत, पण कॅटेगरीनुसार जी स्पर्धा आहे ती फार कमी आहे आणि त्यामुळे लागण्याचे चान्सेस जे आहेत विद्यार्थ्यांचं जास्त असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही जिल्हा न्यायालयाचा फॉर्म भरला असाल, जास्त फोकस जिल्हा न्यायालय न्यायालयावर करा. जिल्हा न्यायालयाचं सिलेक्शन प्रोसेस खूप इझी आहे, त्यामुळे तुमचं जिल्हा न्यायालयाच्या मध्ये ज्या स्पर्धा कमी असल्यामुळे तुमचं सिलेक्शन हे जास्त होणार आहे, लवकर होऊ शकते. आता जे एक्झाम आहे प्रति विद्यार्थी जे आहे ठीक आहे, तर तुम्ही कोणता फॉर्म भरला लिपिकसाठी वोट करू शकता आणि शिपाईसाठी. जर शिपाईसाठी तुम्ही वोटिंग केलेला असाल तर आपण शिपाईविषयी बोलू. जर लिपिकसाठी <coughs> वोट केलेला असाल तर लिपिकविषयी बोलू. आता एक्झामचा पॅटर्न कसा असेल, एक्झाम रिलेटेड मी सिलेबसचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. येणाऱ्या काळामध्ये आपण लवकरच जी महाराष्ट्र पोलीस भरतीची बॅच आहे ती लॉन्च करणार आहोत. त्यामध्ये डेली बेसिसवर तुम्हाला काही क्वेश्चनचा सरावसाठी आम्ही जे आहेत एक पॅटर्न फॉलो करणार आहोत. तीनशे चार शिक्षक मिळून या ठिकाणी हा पॅटर्न आम्ही बनवणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला स्पेशलमध्ये मराठी व्याकरण मिळेल, स्पेशलमध्ये तुम्हाला जे आहेत इंग्रजी व्याकरण असेल, बुद्धिमत्ता असेल आणि इतिहास, भूगोल, त्याचबरोबर राज्यशास्त्र, पंचायत राज याचासुद्धा तुम्हाला सिलेबस सेपरेटली मिळणार आहे, सेपरेटली मिळणार आहे. टेलिग्राम चॅनलसुद्धा आम्ही बनवलेला आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डायरेक्ट देण्याचा प्रयत्न करेल काही दिवसानंतर, त्यावर तुम्ही जॉईन व्हा. त्यावर डेली बेसिसवर जे रिक्रुटमेंट निघत राहतील त्याची अपडेट, कोणत्या रिक्रुटमेंटची सध्या एक्झाम चालू आहे आणि तुम्ही जे फॉर्म भरलेले आहेत त्या रिक्रुटमेंटचं जे एक्झाम कधी होणार, पॅटर्न कसा असेल, अभ्यास कसा करायचा, पुस्तक कोणते रेफर करायचे याची डिटेल माहिती तुम्हाला या पुढील काळामध्ये या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. आता लिपिकसाठी तुम्ही जर फॉर्म भरलेला असाल, एक्झाम सुरू झालेली आहे, आज तीन शिफ्टमध्ये एक्झाम झालेली आहे. तीन शिफ्टमध्ये जी एक्झाम झाली ती पॅटर्नला फॉलो करून एक्झाम झाली, ज्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, या जो आठ आठ प्रश्नांचा जो आपला पॅटर्न होता, ज्या न्यायालयामध्ये त्यांनी पॅटर्न दिलेला होता जिल्हा न्यायालयाने, तोच पॅटर्न फॉलो करून जे कंपनीने आहेत एक्झाम घेतलेले आहेत तोच पॅटर्ननुसार प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सेम पॅटर्ननुसार तुम्हाला प्रश्न येणार आहे. यामध्ये बुद्धिमत्ता असेल आणि गणित असेल यांचे प्रश्न एक पण विचारलेले नाही, हे लक्षात ठेवायचे. त्यामुळे जर तुम्ही जिल्हा न्यायालयाचा अभ्यास करताना बुद्धिमत्ता असेल किंवा गणित विषय असेल हे दोन विषयांचा अभ्यास करायचा नाही, फक्त इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र या गोष्टींचा अभ्यास करा, पंचायत समिती, पंचायत राजांचा अभ्यास करा. त्याचबरोबर खास करून महाराष्ट्राचा इतिहास, जे आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास आहे अठराशे सत्तावन्नचा नंतरचा, तो अभ्यास करा, त्यामधील प्रश्न विचारले जातील. समाजसुधारक आहेत महाराष्ट्रामधील, जेवढे पण समाजसुधारक असतील, ज्यामध्ये एकना एकना संत एकनाथ असतील, त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर असेल, या जे समाजसुधारक आहे यावर जास्त प्रश्न विचारण्याचा प्रयत्न जे आहेत कंपनी करत आहे. त्यामुळे या विषयांचा अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे. जास्तीत जास्त अभ्यास करण्याची पद्धत जी आहे ती तुम्हाला सर्वात अगोदर सिलेबस लिहून घ्यायचे. सिलेबस लिहून घेतल्यानंतर तुम्हाला जे आहे सिलेबसनुसार अभ्यास करावा लागेल. जसे की तुमचं इतिहासचा अभ्यास असेल तर इतिहास रिलेटेडमध्ये तुम्हाला सर्वात अगोदर इतिहास कसा झाला, अठराशे सत्तावन्न नंतरचा जे इतिहास आहे तो तुम्हाला वाचून काढावा लागेल. त्याचबरोबर महाराष्ट्रामधील जेवढे समाजसुधारक आहेत त्यांनी कोणकोणते जे संस्था आहेत त्यांनी स्थापन केलेले आहेत, जसे की राजाराम मोहन मोहन राय यांनी कोणती संस्था जी आहे स्थापन केलेली, महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणती संस्था स्थापन केली, संत एकनाथ यांनी कोणता ग्रंथ लिहिला. त्याचबरोबर मराठीतील व्याकरण तुम्हाला ते बघून घ्यावं लागेल. जसं की वामन विष्णू वामन शिरवाडकर यांनी कोणकोणते ग्रंथ लिहिलेत त्यांचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करून घ्यावा लागेल. तर हे झाला तुमचं समाजसुधारकाविषयी अभ्यास. आता महाराष्ट्राचा भूगोल वाचत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्राचा भूगोल वाचताना त्यावेळेस सर्वात अगोदर जे आहे तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल वाचत असताना तुम्हाला महाराष्ट्रामधील लोकसंख्या किती आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्या आहे, घनता किती आहे, या गोष्टी तुम्हाला फोकस कराव्या लागतील. जे कमी साक्षरता असलेला जिल्हा आहे तो कोणता आहे तो सुद्धा त्यावर तुम्हाला फोकस करावा लागणार आहे. साक्षरताविषयी तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्याचबरोबर जे तुमची घनता आहे, महाराष्ट्रामध्ये किती घनता आहे आणि भारतामध्ये किती घनता आहे यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या राज्यामध्ये, सर्वात जास्त घनतानुसार जी सर्वात जास्त जी लोकसंख्या आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये, सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये, यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येण्याचे चान्सेस जे आहेत सर्वात जास्त असतात. त्यामुळे सर्वात अगोदर जसं की आता तुम्ही बघितलं आता दोन हजार तेवीस आहे, आता दोन हजार तेवीस मध्ये जर तुम्ही या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न केला तर पुणे जिल्ह्यामध्ये लोकसंख्या जास्त आहे. दोन हजार अकराच्या जनगणनानुसार ठाणे जिल्ह्यामध्ये लोकसंख्या जास्त होती. या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजे. जर तुम्ही आता म्हटलं की आता प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला प्रश्न येतील की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लोकसंख्या होती ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही लोकसंख्याचा अभ्यास करा. महाराष्ट्राचा भूगोल ज्यावेळेस तुम्ही वाचता त्यावेळेस तुम्ही लोकसंख्याचा अभ्यास करा, त्यावेळेस तुम्हाला लोकसंख्येचा संपूर्ण व्हिडिओ मिळून जाईल. आता त्यानंतरचा आपला राज्यशास्त्र. आता राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला काही बाबी स्पष्टपणे तुम्हाला वाचायचे, ते म्हणजे पंतप्रधानांचा कलम आणि राष्ट्रपतींचा कलम, राज्यपालांचा कलम या तीनच गोष्टी तुम्हाला वाचून जायचे. त्या तीन गोष्टीच्या व्यतिरिक्त तुम्हाला प्रश्न येत नाही. त्यानंतर नागरिकशास्त्रामध्ये बघितलं की नागरिकशास्त्रामध्ये तुम्हाला जे आहे आपल्या पंचायत राजनुसार तुम्हाला अभ्यास करावा लागतील. जसे की पंतप्रधानांचा उमेदवारीसाठी वय किती असतो, जिल्हा परिषद किंवा आपलं नगर विधान परिषदेसाठी जर तुम्हाला उभं राहायचं असेल उमेदवार म्हणून तर त्यासाठी वय किती, विधान परिषदेसाठी वय किती, लोकसभेसाठी वय किती, लोकसभा त्यानंतर विधानसभा विधान परिषद यांसाठी वय किती, या बाबी तुम्हाला विचारले जातील. राष्ट्रपती असेल, उपराष्ट्रपती असेल, याही बाबी तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातात. त्यामुळे काय करायचंय, त्यांचा सर्वात अगोदर रिव्हिजन करून जा आणि त्यांचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला महत्त्वपूर्ण जे आहेत माहिती समजून जाईल. तुम्ही सर्वात अगोदर वाचन करून घ्या. वाचन केल्यानंतर थोडंफार काही व्हिडिओ बघा, यूट्यूबवर तुम्हाला भेटतील. त्याप्रमाणे जर अभ्यास केला तर तुम्हाला इझिली जे आहे शिपाई भरती असेल न्यायालयांची किंवा तुमची जी लिपिक भरती असेल त्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आजच्या ज्या मराठी प्रश्नपत्रिका आलेली आहे त्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, एक वाक्य दिलेलं आहे, वाक्यामध्ये एक ओळ दिलेली आहे, त्या ओळीचा एक शब्दामध्ये कन्वर्ट करायचे. जसे की मन आहे, आडला हरी गाढवाचे पाय धरी, त्या म्हणींचा त्यासाठी एक शब्द दिलेला आहे, तो ओळखायचा आहे तुम्हाला चार ऑप्शनमध्ये. काही म्हणी सुद्धा देण्यात आलेले आहेत, ते तुम्हाला त्या ठिकाणी जे आहेत सोडवायचं आहे. त्याचबरोबर वाक्य प्रकरण हा जो टॉपिक आहे तुम्हाला सर्वात अगोदर करून घ्यायचा आहे, ज्यामध्ये कर्ता असतील, उद्देश असतील, उद्देश विस्तार असतील, या बाबी आजच्या पेपरमध्ये आलेले आहे. त्यामुळे ज्यात वाक्य प्रकरण जे आहेत ते तुम्हाला करून जावं लागेल, तरच तुम्हाला या ठिकाणी जे आहेत तरच तुम्हाला त्या ठिकाणी जे आहेत या ठिकाणी ते समजणार आहे. आता वाक्य प्रकरणमध्ये मी तुम्हाला काही नोट्स देण्याचा प्रयत्न करतो. आता वाक्य प्रकरण कशा प्रकारे सॉल्व्ह करायचं आणि वाक्य प्रकरणामध्ये ज्या अभ्यास करण्याची टेक्निक आहे ते तुम्हाला माहीत असणे गरजेचे असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तेच आपण सर्वात अगोदर बघून घेऊया. काय विद्यार्थ्यांना वाक्य प्रकरण कसं सोडवायचं ते माहीत नाही, तो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता जे वाक्य प्रकरण आहे तो आपला चॅप्टर आहे, तो मराठीमध्ये जास्त प्रकारे या ठिकाणी विचारले जात आहे. आता वाक्य प्रकरण म्हणजे काय ते तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. या ठिकाणी बघितलं पृथक या शब्दाचा अर्थ वेगळे असा होतो आणि त्यानुसार प्रकरण म्हणजे वाक्यातील घटक वेगळे करून त्यांची एकमेकांशी असणारा संबंध जे आहे दर्शवणे असा या ठिकाणी होणार आहे, त्यालाच वाक्य प्रकरण असे म्हणतात. आता वाक्य प्रकरणामध्ये काही उद्देश विभाग दिलेले आहेत. आता सर्वात अगोदरचा जो विभाग आहे आपला उद्देश विभाग आहे. उद्देश विभागमध्ये बघितलं तर उद्देश कर्ता आहे, उद्देश विस्तार आहे, या बाबी तुम्हाला ठळकपणे समजून घ्यावे लागणार आहे. आता विधेयक विस्तार नंतर तुम्ही बघितलं या ठिकाणी विधेयक विभाग हा सुद्धा विभाग या ठिकाणी देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये कर्म असतील, कर्म विस्तार असतील, विधानपूरक असतील, विधान विधेयक विस्तार असतील, विधेयक या ठिकाणी असतील. आता विधेयक म्हणजे सर्व लक्षात ठेवायचं फक्त क्रियापद. आता विधेयक विस्तार हा पण तुम्हाला टॉपिक या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता बघा या ठिकाणी एक टीप आहे, विधेयक विदेश उद्देश आणि विधेयक असल्याशिवाय वाक्याला पूर्णत्व अर्थ जे आहेत प्राप्त होणार नाही. मध्ये जवळपास प्रश्न प्रश्न या, या ठिकाणी जे वाक्य प्रकरण त्यावर विचारले गेलेले आहेत आणि त्यामुळे जर तुम्ही टॉपिक बरोबर केला तर तुम्हाला आउट ऑफ दोन पैकी दोन मार्क तुम्हाला पडू. आता कर्ता कसा ओळखायचा, ज्या वाक्याविषयी माहिती वाक्य आपल्याला या ठिकाणी माहिती सांगतो वाक्याविषयी, ते आपल्याला कसं ओळखता येईल ते सर्वात अगोदर बघून घ्या. क्रियापदातील धातूला काय करायचंय, नारा नारी हे प्रत्यय जोडून या ठिकाणी कोण काय नाही या ठिकाणी जर तुम्ही प्रश्न विचारला तर तुम्हाला या ठिकाणी जो आहे उद्देश कर्ता तुम्हाला मिळणार आहे. आणि आजच्या प्रश्नामध्ये कर्ताविषयीच तुम्हाला प्रश्न विचारलेला होता. काही विद्यार्थ्यांचा प्रश्न चुकलेला आहे, त्यामुळे जे आहे तुम्हाला प्रश्न सोडवत असताना सर्वात अगोदर या ठिकाणी नारा नारी. आता तुम्हाला मी एक उदाहरण दाखवतो या ठिकाणी. रामूचा शर्ट फाटला. आता जो फाटला आहे ना, कोणाचा या ठिकाणी फाटलाला जो आहे नारा लावायचा आहे आणि त्या ठिकाणी कोणाचा फाटला, फाटणारा कोण, फाटणारा कोण जर तुम्ही प्रश्न विचारला तर शर्ट येतो आणि तोच उत्तर आपला बरोबर असणार आहे. आणि त्याच प्रकारे तुम्हाला जे आहेत उद्याच्या पेपरमध्ये सुद्धा तोच फॉलो करायचा आहे पॅटर्न. तुम्हाला सर्वात अगोदर विद्ये उद्देश कर्ता याविषयी तुम्हाला प्रश्न विचारले जातील आणि तो तुम्हाला या ठिकाणी जे मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर तुम्ही फॉलो केला, जसं की रामूचा शर्ट फाटला, फाटणारा कोण, तर या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळून जाईल शर्ट आणि शर्ट आपला जो आहे उत्तर बरोबर असणार आहे. आता उद्देश विस्तार सुद्धा या ठिकाणी आजच्या प्रश्नपत्रिकेमधील तुम्हाला दुसऱ्या सेशनमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर विधेयक विभाग असतील, विधानपूरक असतील, विधेयक विस्तार असतील, याही बाबी तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. याची जर नोट्स पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्राम चॅनलवर मी याचा फोटो काढून तुम्हाला जे आहेत याची नोट्स तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करतो. हँडरायटिंग नोट्स आहेत माझ्या स्वतःच्या या ठिकाणी नोट्स आहेत.
ते तुम्ही जे आहे जिल्हा न्यायालयासाठी फॉलो करू शकता. आता काही तुम्हाला महत्त्वपूर्ण कलमांविषयी जर माहिती बघायची असेल तर या ठिकाणी माहिती अधिकाराविषयी जर सध्या बघितलं तर तुम्हाला प्रश्न जे आहेत जिल्हा न्यायालयामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही, पण कमी प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळू शकतील. त्यामुळे जर जर तुम्हाला माहिती अधिकाराविषयी जरी तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला ही पी डी एफ सुद्धा प्रोव्हाइड करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता काही कलम आहेत ते तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे, ज्यामध्ये दयेचा अधिकार राष्ट्रपती असतील व राज्यपाल असतील, एखाद्याला फाशी द्यायची आहे आणि तो फाशी रद्द करायची असेल तर राष्ट्रपती तो फाशी रद्द करू शकतो, पण त्यासाठी काही अटी आणि शर्ती आहेत. पण कोणत्या अटी कोणत्या कलमांतर्गत जे आहे राष्ट्रपती जो आहे दयेचा अधिकाराअंतर्गत त्यांना शिक्षा माफ करू शकतो, तो कलम बहात्तर आहे आणि राज्यपालची कलम जी आहे एकशे एकसष्ट आहे. या कलम सुद्धा तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. आता पंतप्रधानांची जी नेमणूक होते ती कलम पंच्याहत्तर अंतर्गत होते आणि मुख्यमंत्र्यांची जी नेमणूक होते ती कलम एकशे चौसष्ट अंतर्गत होते. याही बाबी तुम्हाला माहीत असणे गरजेचे असणार आहे. आता लोकसंख्येनुसार काही ठळक बाबी तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे, जसं की मुंबई हे सर्वाधिक लोकसंख्या असलेला शहर आहे, पण या ठिकाणी बघितलं तर मुंबईनंतर कोलकाता, दिल्ली, चेन्नई याही बाबी तुम्हाला माहीत असणे गरजेचे असणार आहे. आता सर्वाधिक लोकसंख्या जी आहे ती गोवामध्ये आहे, ज्यामध्ये एकूण लोकसंख्येच्या नागरी क्षेत्र नागरीमध्ये जी लोकसंख्या राहते शंभर टक्के नागरीकरण फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबई शहर असतील, मुंबई उपनगर असतील या भागामध्ये शंभर टक्के नागरीकरण झालेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी जे आहेत या ठिकाणी आपल्याला कोणतीही जिल्हा परिषद पाहायला मिळत नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सध्या बघितलं तर आपल्याला फक्त चौतीस महानगरपालिका आपल्या जिल्हा परिषद पाहायला मिळतात आणि या दोन शहरांचं जे आहे शंभर टक्के नागरीकरण झाल्यामुळे या दोन शहरामध्ये आपल्याला जे आहे या ठिकाणी जे आहे आपल्या या दोन जिल्ह्यामध्ये आपल्याला जिल्हा परिषद पाहायला मिळणार आहे. अभ्यास कसा करायचा, पॅटर्न कसा आहे तो सर्वात अगोदर माहीत असणे गरजेचे आहे. आता तुम्हाला मी जिल्हा न्यायालयांचा जो पॅटर्न आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी की हा जो आहे जिल्हा न्यायालय लिपिक आणि हमा शिपाई यांसाठी पुस्तक आहे, हमालसाठी सुद्धा हा पुस्तक आहे. तर या पुस्तकामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले होणार तीस गुणांची, यामध्ये दहा गुणचे असतील ते तुमचे सूचनांसाठी असतील आणि चापल्य चाचणीसाठी दहा गुण असणार आहे, दहा गुणांची मुलाखत होणार आहे. असा हा पेपर पॅटर्न आहे. आता यामध्ये न्यायालयीन काही बाबी सुद्धा या ठिकाणी या पुस्तकामध्ये देण्यात आले, जसं की भारतीय न्यायव्यवस्था असतील, भारतीय न्यायव्यवस्थेतील संरचना कशी आहे, सर्वोच्च न्यायालय कसा आहे, सर्वोच्च न्यायालयामध्ये किती न्यायाधीश असतात, याही बाबी या पुस्तकामध्ये देण्यात आलेले आहे. आता या बाबी तुम्हाला वाचून घ्याव्या लागतील.
वाचत असताना सर्वात अगोदर चालू घडामोडीवर फोकस द्या. चालू घडामोडीवर फोकस दिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण ज्या चालू घडामोडीचा अभ्यास होईल आणि येणाऱ्या एक्झाममध्ये सुद्धा तुम्हाला हा चालू घडामोडींचा उपयोग होणार आहे. आता या ठिकाणी समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, अनेक शब्दांचा एक शब्द, आजच्या पेपरमध्ये अनेक शब्द, पण आपल्याला जो मी तुम्हाला सांगितलं आहे वाक्य प्रकरणानुसार जे आहे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आता या ठिकाणी जास्त विद्यार्थ्यांनी जे आहेत शिपाईंचा फॉर्म भरलेले, जिल्हा न्यायालयाअंतर्गत शिपाईंचा फॉर्म भरलेले, त्यामुळे जर तुम्ही शिपाईंचाच आता आपण या ठिकाणी सिलेबस बघूया. आता अभ्यास कसा करायचा तो आपल्याला माहित असणे गरजेचे असणार आहे. आता यामध्ये बघितलं की यामध्ये उच्च न्यायालय बघितलेलं आहे. सर्वात अगोदरची न्यायालय न्यायालयीन व्यवस्था कोणती होती? आता यामध्ये बघितलं उच्च न्यायालय आहे. सर्वात अगोदरची जी उच्च न्यायालय आहे ती आहे बॉम्बे उच्च न्यायालय आणि त्यानंतर कलकत्ता आहे, मद्रास आहे. या दोन न्यायालय तुम्हाला लक्षात ठेवायचे. आता शेवटची जी न्यायालय आहे ती आहे आंध्र प्रदेश पत्रिका त्यामध्ये. आता महाराष्ट्राचा भूगोल वाचत असताना या बाबी तुम्हाला सर्वात अगोदर वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर श्री लोकसंख्यांचा विषय हा सर्वात महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण मागील जे एक्झाम झालेले पॅटर्न सेम फॉलो करायचे आहे. एक्झाममध्ये तुम्हाला विचारल्याप्रमाणे लोकसंख्येचा प्रश्न विचारले जातील. त्यानंतर बघितलं स्त्री पुरुष तुलना, महाराष्ट्रामध्ये सध्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बघितलं की स्त्री पुरुषची तुलना जे एक हजार स्त्री मागे एक हजार पुरुषामागे स्त्रींची संख्या किती आहे त्यावर तुम्हाला या ठिकाणी भर दिलेला आहे. जसं की मागील दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एक हजार पुरुषामागे नऊशे एकोणतीस स्त्रियांची संख्या आहे, ते तुम्हाला माहित असणे गरजेचे आहे. शहरी आणि ग्रामीण लोकसंख्या ती तुम्हाला माहित असणे गरजेचे आहे. यामध्ये थोडं ॲडव्हान्समध्ये दिलेले दोन हजार तेरामध्ये, पण आपल्याला दोन हजार अकराचाच फॉलो करायचा आहे. त्यानंतर बघितलं महाराष्ट्रातील प्रमुख विमानतळे, याही बाबी तुम्हाला वाचन करून घ्यायचे आहे. तर हा पॅटर्न तुम्हाला सर्वात अगोदर फॉलो करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच एक्झामला जायचं आहे. एक्झामला जाताना या जर पॅटर्ननुसार तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास होईल. ठीक आहे. आणि डेली डेली व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.